नमस्ते, मी भाग्यश्री धनंजय चक्रवार. मी प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्ट आहे. इसवी सन दोन हजारपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आणि मी जेव्हा मी हे प्रोफेशन स्टार्ट केलं तेव्हापासूनच प्रोफेशनली स्टार्ट केलं होतं. आणि या फील्डमध्ये मला खूप वेगवेगळे अनुभव आले. जयपूर येथे रूप साज फाउंडेशनद्वारे जी भारत इन्स्टिट्यूट आहे, भारत ब्युटी इव्हेंट आहे, त्यांच्याद्वारे मेहंदीचं कॉम्पिटिशन घेण्यात आलं होतं नॅशनल लेवलचं. आणि तिथं भारतातून विविध राज्यातून स्पर्धक आलेले होते. आणि एकशे ते एकशे पंचेचाळीस ते दीडशे सहभागीमधून या कॉम्पिटिशनमधून मला फर्स्ट प्राईज भेटलेला आहे. काही दिवसापूर्वी मला कळालं होतं की नॅशनल लेवलची मेहंदी स्पर्धा होणार आहे राष्ट्रीय पातळीवरची जयपूर येथे. तर मला तेव्हा जायचं होतं याच्यासाठी की तिथं सगळ्या क्षेत्रातले आर्टिस्ट येतील, म्हणजे विविध राज्यातले, आणि त्यांची कला ते दाखवतील आणि मला ते पाहायला मिळेल, ह्यासाठी मी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. आणि आम्ही जयपूरला गेलो. तिथं गेल्यावरती आमच्याकडे मेहंदीचा कोन पण नव्हता, मॉडेल पण नव्हती आणि आम्ही लेट पण झालेलो होतो. सगळ्या स्पर्धकांना ॲक्च्युली अडीच ते तीन तासाचा टाय टायमिंग भेटला होता आणि आम्ही एक सव्वा तास लेट झालो होतो. आणि मग त्या सरांनी आम्हाला खूप हेल्प केली. एक मेहंदीचा कोन पण अरेंज करून दिला आणि एक मॉडेल पण दिली. आणि दीड तासामध्ये मी माझी मेहंदी कंप्लीट केली. फक्त जेव्हा मला वर्क करायचं तर माझं एवढंच लक्ष होतं की मी जे वर्क करत आहे मला ते फिनिशिंगनं करायचं आहे, फिनिशिंग द्यायची आहे आणि कंप्लीट करायचं आहे दीड तासामध्ये. तर त्या एवढ्या वेळामध्ये मी ते केलं होतं. आणि आम्हाला असं अपेक्षित नव्हतं की नंबर येईल, पण तिथं स्टेजवर आम्ही एक पाहिलं की त्या संस्थेतल्या लोकांनी सर्वांनी ज्युरी मेंबर्स, जजेसला भगवद्गीता हातात घेऊन शपथ घ्यायला लावली होती की तुम्ही जे नंबर्स काढणार ते तुम्ही प्रॉम्प्टली काढणार, कोणाच्या दबावाखाली कोणाच्या ओळखीनुसार काढणार नाही, असं त्यांना शपथ घ्यायला लावली होती. आणि मगच त्यांनी नंबर्स काढले होते. आणि मला वाटलं नव्हतं की मी या स्पर्धेमध्ये प्रथम येईल, का कारण खूप लेट आणि खूप कमी टायमिंगमध्ये मी माझं वर्क कंप्लीट केलेलं होतं आणि ते दीड तासामध्ये केलं होतं. आणि बहुतेक मार्क्स पण मला कमी टायमिंगमध्ये फिनिशिंगनुसारच मिळालेले असतील. आणि खूप म्हणजे व अपेक्षाच नव्हती की टॉप टेनमध्ये पण येईल. जेव्हा टॉप टेनमध्ये नाव घेण्यात आलं तेव्हा एकदम शेवटी घेतलं गेलं आणि नंतर टॉप थ्रीमध्ये पण शेवटी आणि नंतर एकदम लास्टला एकदम फर्स्ट नंबर. मग एकदम शॉक झाले होते मी आणि खूप एक्सपेक्ट नव्हतं की माझा इतक्या दुरून जाऊन तिथे माझ्या कलेचे त्यांना त्यांनी एकदम व्यवस्थित जजमेंट केलं. मला अपेक्षा पण नव्हती. खूप खूप thank you सर्वांचे, जे ज्यांनी मला इतकं छान जज केलं, माझ्या वर्कला प्रोत्साहित केलं आणि इतक्या शुभेच्छांचा वर्ष वर्षाव होता मा मला तीन दिवस मला सर्वांचे मॅसेज शुभेच्छांचे. त्या सर्वांना मी इतकं मनापूर्वक धन्यवाद देते की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मला हे प्राईज भेटलेलं आहे आणि मी इथंपर्यंत पोहोचलेली आहे. सगळ्या पार्लरवाले जे मॅम्स आहेत त्या सर्वांची खूप मला या क्षेत्रामध्ये मदत झालेली आहे, म्हणून आज त्यांच्यामुळेच मी इथे आहे. त्या सर्वांना खूप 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 धन्यवाद.
या सर्वांचं श्रेय तुमच्या आत्तापर्यंतच्या कार्यास कोणाला द्याल?
Thank you. माझी टीम आणि माझे मिस्टर आणि जे माझे क्लायंट, सर्वात आधी माझे क्लायंट आहेत ज्यांनी मला खूप म्हणजे सपोर्ट केला माझ्या कामामध्ये. मला त्यांना जसं वर्क हवं होतं, त्या जसं पाहिजे होतं त्यांनी मला सांगत गेलेत आणि मी त्याप्रमाणे करत गेले. म्हणून आज मी सर्वात जास्त माझं श्रेय तर माझ्या क्लायंट्सला देते, माझी टीम मेंबर आणि जे मला ऑर्डर्स देतात, पार्लर आर्टिस्ट आहेत, मेकअप आर्टिस्ट आहेत, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
बरं, सध्याच्या या क्षेत्रामध्ये नवतरुणींना येण्यासाठी काय संधी असतील आणि काय संदेश द्याल?
खूप संधी आहेत या क्षेत्रामध्ये. खूप अशी म्हणजे एका तिथीला भरपूर लग्न असतात आणि भरपूर क्लायंट्स असतात. फक्त त्यांना काय पाहिजे असतं, फिनिशिंग पाहिजे असतं आणि प्रॉम्प्टली वर्क करणारे, स्पीड, फिनिशिंग, डिझाईन, थीम तुम्ही काय देताय, कसं करताय हे इम्पॉर्टंट आहे. आणि मला वाटतं जर या क्षेत्रामध्ये तुम्हाला खूप सक्सेस घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते, खूप प्रॅक्टिस करावी लागते आणि त्यासाठी तुम्हाला आधी शिकावं लागतं. तुम्ही कुठे शिकताय, कोणत्या लेवलचं शिक्षण घेताय हे मॅटर करतं. आज आपण पाहतो की क्लासेस खूप सारे असतात, पण प्रॉम्प्टली व्यवस्थित शिकवणारे, विथ ट्रेनिंग देणारे असे आर्टिस्ट शोधा जिथं तुम्हाला ट्रेनिंग पण भेटेल आणि प्रॉपर नॉलेज पण भेटेल, जेणेकरून तुम्हाला मार्केटमध्ये ब्रा बार्गेनिंग होणार नाही, तुमच्या कलेची दाद तुम्हाला मिळेल आणि तुमचं इन्कम पण होईल. यानुसारच तुम्ही शिका, तुमचं इन्व्हेस्टमेंट करा आणि मगच या क्षेत्रात उतरा.
सध्या तुम्ही तुमच्याकडे हा या मेहंदी क्लासेस वगैरे घेता का?
हां, मी क्लासेस घेते. माझ्या या हॉलमध्ये मी क्लासेस घेत असते आणि प्रोफेशनली क्लासेस घेते. मी टाईमपास वगैरे ज्यांना असं शिकायचं आहे त्यांचे क्लासेस मी घेत नाही. मी त्याच व्यक्तींचे क्लासेस घेते ज्यांना प्रोफेशनली या फील्डमध्ये उतरायचं आहे. मी माझे स गुरु हरिन दलाल सर यांना खूप खूप धन्यवाद देते. आज मी त्यांच्याकडे शिकले आणि त्याच एज्युकेशनमुळे मला हे प्राईज भेटलेलं आहे. खूप खूप thank you sir, खूप खूप धन्यवाद. ओम शांती. जर कोणाला या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर माझ्या क्लासमध्ये भाग्यश्री मेहंदी आर्ट्स या क्लासेसमध्ये तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन केल्या जाईल, तुम्हाला ट्रेनिंग दिल्या जाईल आणि तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी कॉ state level, national level competitions असतील तिथेसुद्धा नेल्या जाईल आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला क्लायंट्स कसे मिळवायचे, तुम्हाला काम कसं करायचं, फिनिशिंग कशी द्यायची, हे सगळ्या प्रकारचं तुम्हाला मार्गदर्शन केल्या जाईल. त्यासाठी तुम्ही भाग्यश्री मेहंदी आर्ट्स माझ्या नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता. Nine seven six three four zero seven four nine four हा माझा नंबर आहे. तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
दोनों मेरे सामने खड़े हैं, वन और टू। ठीक है, ज्यादा टाइम नहीं लूंगा मैं।
वन और टू कर दीजिए बस।
डांस करो, डांस करो, डांस करो।
कर लो यार, जल्दी कर लो।
ओके, तो विनर is आज के मेहंदी कॉन्फिडेंस जो कंपटीशन जो हुआ था उसका आज का जो साज इवेंट के द्वारा भारत ब्यूटी इवेंट मेहंदी कंपटीशन की फर्स्ट विनर is बहुत बहुत पास से आए हुए हमारे जयपुर के मेहमान, हैदराबाद से नांदेड़ नंबर। तो आप कम टाइम में भी अच्छा काम करके दिखा सकते हो। एग्जाम्पल आपके सामने
लास्ट में आने के बाद बहुत कम टाइम में उन्होंने मेहंदी कंप्लीट की।
या देखो, हमारे जूरी मेंबर मोनिका जी बोल रहे हैं कि कम टाइम में इतनी अच्छी मेहंदी लगाना कि टॉप थ्री में अपनी जगह बना लेना, मीन्स आपके अंदर आर्ट, सच्ची आर्ट है।
Come on everyone, जोरदार तालियां, जोरदार तालियां।